सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण उद्धवाने भगवंतास विचारलेल्या चौतीस प्रश्नांची उत्तरे पाहिली. त्यानंतर एकविसाव्या अध्यायामध्ये कर्मवैचित्र्य कसे घडत असते, मनातील संकल्प त्यास कसा कारणीभूत होतो हे आजच्या भागामध्ये पाहूया. खरे तर विचाराने पाहिले तर कर्म इथून तिथून सारखेच असते, पण अधिकार मात्र भिन्न असतात. भोजन करणे हे मुखाचे काम आहे, पण जर ते आपण नाकाने करू लागलो तर सुख नाहीसे होऊन जाते व दुःख भोगावे लागते. योग्य की अयोग्य हे समजून कृती केली जाते तेव्हा योग्य कर्म घडते. एखाद्या राजाने आपले जोडे जर सेवकाच्या डोक्यावर दिले तर तो दोष काही सेवकाला लागत नाही, त्या ठिकाणी तो कर्मदोष राजाला लागतो. म्हणून मर्यादेचा भंग न करता कर्म करावे. उद्धवास कर्माची शुद्धी आणि अशुद्धी सांगताना भगवंत म्हणतात की पृथ्वीवर काही ठिकाणी पाऊसच पडला नाही तरी तेथे थेंबभर पाणी नसताना देखील शेते हिरवीगार दिसतात आणि या उलट खडकाळ जमिनीवर पावसाने कितीही मारा केला तरी तेथे गवताचे पाते देखील उगवत नाही. तसेच कर्माचे कार्य जेव्हा सिद्ध होत नाही तेथेच कर्म करू नये. काळानुसार पवित्र होणारी कर्म कोणती? तर ज्या काळी देश, काल, द्रव्य आणि पात्र ही सामग्री स्वतंत्रपणे मिळते तो काळ कर्म करण्यास योग्य होय. ग्रहण, कपिलाषष्ठी हा काळ कर्म करण्यासाठी परमपवित्र आहे. साधू संत घरी येतात तो काळ देखील पवित्र समजावा. अचानकपणे धन प्राप्त झाले तरी तो काळ कर्म करण्यासाठी पुण्यकारक समजावा. उद्धवा, मानवाच्या संपूर्ण जन्मात एकदा पर्वकाळ येतो, तो म्हणजे त्याच्या मातापित्यांचा अंतकाळ. ही धर्माची पवित्र वेळ जाणावे. हा पर्वकाळ पुन्हा पुन्हा लाभत नाही. अशा वेळी श्रद्धापूर्वक कर्म केल्यास अक्षय पवित्रता लाभते. म्हणून यथायोग्य दान, धर्म, जप या कालावधीत करावेत. कर्मास अयोग्य वेळ कोणती ते ऐक, कारण निषिद्धकाली केलेल्या कर्माने फार मोठा दोष लागतो. ज्या काळात देशावर संकट असेल, आपला देह रोगाने परतंत्र असेल, दुष्काळ पडलेला असेल, क्रोधाचा पारा चढलेला असेल, भ्रम, निंदा व आळसाने मन व्यापलेले असेल, समाजात साथीचे रोग बळावलेले असतील किंवा अकस्मात खूप सुखसंपदा मिळाली, वाटचाल करताना एखादे जीवावर संकट आले, अशा वेळी मन विकल्पाने भरलेले असते. म्हणून या काळामध्ये कर्म सुफल होत नाही. शक्यतो या काळामध्ये पुण्यकारक कर्म करणे टाळावे.
आता कर्माची शुद्धी आणि अशुद्धी भगवंत उद्धवास सांगत आहेत. पुरुषाने गोमूत्र प्राशन केल्यास पवित्रता प्राप्त होते, पण तेच तांब्याच्या भांड्यात घेतले तर अपवित्र होते. पुष्पांवर पाणी शिंपले तर ती पवित्र होतात, पण वास घेतल्याने ती अपवित्र होतात. दर्भावर पिंड ठेवला असता तो पवित्र होतो, पण पिंडाच्या स्पर्शाने दर्भ मात्र अपवित्र होतात. तुपाच्या संस्काराने अन्न शुद्ध होत असते. होमाच्या संस्काराने नवधान्य शुद्ध होतात. अग्नीच्या संस्काराने मीठ पवित्र होते असा शास्त्रार्थ आहे. रजस्वला रजस्वला स्त्री चौथ्या दिवशी शुद्ध होत असते. पावसाचे पाणी तिसऱ्या दिवशी शुद्ध होते. वृद्धी किंवा सुतक दहाव्या दिवसानंतरच निवृत्त होते. अशा रीतीने काळाची शुद्धता आहे. आदल्या दिवशीचे अन्न हे काळाने दूषित होत असते, म्हणून शिळे अन्न हे वर्ज्य करावे. पण तुपात तळलेले अन्न असेल तर त्यास दोष लागत नाही, ते अनेक दिवस पवित्र राहते. तोच स्वयंपाक सहस्त्रभोजनाचा असेल किंवा त्यास कुत्रे किंवा कावळ्याने स्पर्श केला असेल तर त्याचे तोंड ज्या ठिकाणी लागलेले असते तेवढे अन्न काढून टाकल्यास त्या अन्नावर जल शिंपडून ते शुद्ध करता येते. चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण आले असता त्यावेळी निरोगी माणसाने स्नान केले नाही तर त्यास दोष लागतो, परंतु बालक, वृद्ध आणि रोगी असतील तर त्यांना मात्र हा दोष लागत नाही. अशा प्रकारे भगवंताने कर्माची शुद्धी आणि अशुद्धी या अध्यायामध्ये वर्णन केलेली आहे. अजूनही काही भाग पाहूया उद्याच्या भागामध्ये.